क्रिकेटचे भव्य उद्घाटन. दिनांक 15 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारीपर्यंत क्रिकेट सामना शिरसमणी जिरवाडे येथे होतील. एकूण खेळात सहभागी 64 टीम असतील. प्रतिदिन 5 ते 6 सामना होतील. क्रिकेट खेळल्याने संपूर्ण शरीराची हालचाल होते आणि फिटनेस देखील सुधारण्यासाठी मदत, तग धरण्याची क्षमता, स्टॅमिना वाढते. दीर्घकाळ खेळल्यामुळे सहनशक्ती वाढून स्नायू मजबूत होतात. वेगाने धावणे, फटके मारणे आणि चपळ हालचालीमुळे स्नायू बळकट होतात. हृदयासाठी फायदेशीर. खेळादरम्यान सतत हालचाली होत असल्याने रक्ताभिसरण सुधारते, हृदय निरोगी राहते. डोळे आणि हात समन्वय सुधारतो. चेंडू पाहून योग्य वेळी बॅट किंवा हात हलवण्याची सवय डोळे आणि हाताच्या समन्वयाला मदत, एकाग्रता वाढते. सामना जिंकण्यासाठी सतत जागरूक राहावे लागते. यामुळे लक्ष केंद्रित करण्याची क्षमता अधिक संभावना, टीम वर्क वाढते. क्रिकेट हा संघात खेळला जाणारा खेळ आहे, त्यामुळे सहकार्याची आणि समजूतदारपणाची सवय लागते. निर्णय क्षमता सुधारते, जलद निर्णय घेण्याची क्षमता वाढते. जीवनातील इतर क्षेत्रातही उपयोगी पडते. तणाव कमी होतो. खेळ खेळल्यामुळे मन प्रसन्न राहते आणि तणाव दूर होतो. क्रिकेट खेळल्याने शरीर तंदुरुस्त राहते, मानसिक ताण कमी होतो आणि जीवनशैली निरोगी राहते. म्हणूनच क्रिकेट हा एक चांगला खेळ आहे. बदलत्या काळानुसार मोबाईलच्या डिजिटल युगात मैदानी खेळांकडे अधिक तरुण मुलांचे, युवा पिढीचे लक्ष जावे यासाठी हे सामने खेळण्याचा छोटासा प्रयत्न. उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवर रवींद्र बाबा देवरे, बंटी पाटील, शरद वाघ, हितेंद्र पगार, उपसरपंच श्रीकांत वाघ, शिरसमणी जितेंद्र वाघ, संदीप शिरसाट, जिरवाडे ओतूर, ग्रामपंचायत सदस्य अमोल खैरनार, सचिन वाघ, बबलू शिरसाट, सुरेश वाघ, रवी पगार.
परिणाम आरोग्यावर होत आहे, तर त्यापासून दुर्लक्ष व्हावे आणि मैदानी खेळाकडे तरुण पिढीचे लक्ष यावे याकरिता या सामन्यांचे आयोजन हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि त्या आयोजनासाठी जे प्रोत्साहन बाबांनी दिले, बंटी शेट्टींनी दिले, बापूंनी दिले, त्यांचे सर्वांचे मी आमच्या काशी विश्वेश्वर क्लब शिरसमणीतर्फे खूप खूप आभार मानतो.
क्रिकेट क्लब आहे, त्यांनी तसं पाहायला गेलं तर ग्रामीण भागातून मुलं घडवणं हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे आणि स्पोर्ट क्लब असणं हे तर म्हणजे खूपच दुर्दैवी अवस्था आहे आपल्या तालुक्यात. कारण की मी बघतोय मागं बाबांनी आता बेजेसारख्या ठिकाणी 1 लाखाचं उत्कृष्ट पारितोषिक पण ठेवलं आणि खेळासाठी बाबांनी कुठलंही गाव असो, बाबांकडे जर आले तर बाबा कधीही त्यांना कोणाला मुलांना नाराजच करत नाही. स्टंप असो, बॅट असो, जे लागेल ते, व्हॉलीबॉलचं साहित्य असो, कॅरमचं असो, काहीही असो, कुठलीही स्पर्धा असली तर बाबा डायरेक्ट त्यांना
युवा पिढीमध्ये त्याची जागृती होऊन युवा पिढी या स्पर्धांमध्ये किंवा खेळण्याकडे जास्त लक्ष दिल्यामुळे आणि भविष्यात त्यांना त्यांच्या आरोग्याला, त्यांची प्रकृती पण या व्यायामामुळे चांगली राहील आणि भविष्यामध्ये त्यांना जर शिक्षण चांगलं झालं तर स्पोर्ट म्हणून त्यांना शासकीय सेवा मिळू शकते. म्हणून जास्तीत जास्त जागृती होऊन आणि विविध प्रकारचे खेळ तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर या आमच्या कळवण तालुक्यातील आदिवासी तालुक्यात असणाऱ्या सर्वच युवा मंडळींनी याची प्रेरणा घेऊन आणि आगामी काळामध्ये आणखीन याच्यापेक्षा जास्त एक चांगल्या पद्धतीने कशा स्पर्धा खेळता येईल.